तर आज आपण बनवतोय आपल्या आजी लोकांसाठी पावभाजी. तर पावभाजीचं सगळं बाहेरून तयार करून घेतले चुलीवरती आणि मी आत फोडणी टाकते. तर हे बटाटा आहे, ह्याच्यामध्ये फ्लावर आहे, सिमला मिरची आहे, कांदा आहे, टमॅटो आहे, वटाणा आहे. हे सगळं शिजवून मस्तपैकी एकजीव करून घेतलेलं आहे छानपैकी. कारण हे करताना पण दाखवलं असतं, पण काय झालं, मुलं बाहेर जातात ना, फोन त्यांच्याकडे असतो. तर आत्ता आलाय रोहन, तर त्याच्याने आम्ही ते करतोय. आणि तेल टाकले आणि त्याच्यात बारीक चिरून कांदा पण टाकलाय मी. पावभाजी मसाला आहे इकडं, हा मसाला टाकायचा आहे. पावभाजी खाऊन खूप दिवस झालं होतं, म्हणून आज मी घरीच पावभाजी बनवते. कांदा छान तळलाय, म्हणजे जास्त पण तळू नाही द्यायचा आहे, लाल झालाय कांदा मस्त. तर ह्याच्यामध्ये टाकू आपण पहिलं थोडंसं जिरे पावडर टाकायचे आपल्याला, छान लागतं. धना पावडर टाकायची मध्ये, बस. हळद टाकूया. ही आहे लाल मिरची, थोडीशी झणझणीत करायची, एवढी पण नाही आहे. मला माहिती आहे त्यांना म्हणजे कसं लागतं आजी लोकांना पावभाजी मसाला. तर आता टाकूया आपण पावभाजी मसाला. 4 चमचे टाकणार आहोत आपण, मोठा आहे चमचा. मसाला जास्त असेल तरच भाजी छान होते. तर ही आपला पावभाजीचा मसाला सगळा टाकून झालेला आहे. जे अद्रक लसणाची पेस्ट आहे ती मी नंतर टाकणार आहे. तर आपल्या अद्रक लसणाची पेस्ट पण गेलेली आहे मध्ये. तर थोडासा मसाला आपल्याला छानपैकी शिजू द्यायचा आहे. मस्त असं शिजला की आपण मग ह्याच्यात टाकणार आहोत. छानपैकी मसाला शिजलाय. वाटाणा, टमॅटो सगळं आहे मध्ये. येतोय का वास स्पेशली?
मस्त
मस्त. तर आज आहे बेत पावभाजीचा.
नवीन वर्षाची मस्त सुरुवात.
थोडंसं ह्याच्यात पाणी घालणार आहे आपण आणि मीठ पण टाकायचं राहिले माझं, मीठ पण टाकायचं, पण सगळं बघून मग मीठ टाकणार आहे. आज मी तेलात पण मीठ नाही टाकलं, कारण तेलात टमाटर नव्हतं ना, म्हणून मी मीठ तेलात नाही टाकलं. मस्त असा वास येतोय. थोडंसं टाकायचं पाणी.
थोडंसं हे टाकू पाणी आणि आता छान रट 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 शिजू द्यायचं ह्याला मस्तपैकी. जास्त पातळ नाही करायची आपल्याला पावभाजी. तर ही झालेली आहे आपली पावभाजी तयार. बाहेर खिचडी शिजते अजून, आम्ही पावभाजी नुसती देणार नाही आहे, कारण थोडे एक दोन पाव आणि थोडीशी छानपैकी मुगाच्या डाळीची खिचडी. तर नुसतं पावावर पोट नाही भरत ना मग, आणि पाव नुसते खायला पण एवढे काही एक पाव खातात बराबर, एक किंवा दोन, त्याच्यावरती खात नाहीत आजी लोकं पण. मग एक दोन पावं खाल्ले तर थोडी थोडी खिचडी बरोबर दिलं त्यांच्या त्याच्याबरोबर तर त्यांचं पोट भरेल. तर हे झाले आमचे पावभाजी तयार. शिजते, मीठ टाकून घेते. बोलत बोलत माझं मीठ विसरून जायचं टाकायचं. आता हातानेच टाकलं मीठ, अजिबात मीठ टाकलं नव्हतं. शिजू द्या आता भाजीला छानपैकी, नंतर जाऊया वरती घेऊन. तर मी अशी साध्या पद्धतीने केलेली आहे, तुम्ही पण कसं करताय सांगा. आणि आम्ही अशी बनवलेली आहे आजी लोकांसाठी, आमच्यासाठी पण. आणि आता नंतर बघूया वरी गेल्यावर काय म्हणतायत आजी लोक, काय आहे त्यांची प्रतिक्रिया, की बाबा छान बनवले. ते छानच म्हणतात बिचारे, <laughs> ते काही म्हणत नाहीत कधी. पण मीच एकदम असं मस्त बनवत असते की त्यांनी म्हणलंच नाही पाहिजे की आई कसं झाले आणि काय झाले. तर भेटू वरती. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे मंजूताईनी आणि आज तुम्हाला केलेली आहे पावभाजी. तर मंजूताई, आज आम्ही खूप छान पावभाजी इकडं बनवलेली आहे आणि त्याच्याबरोबर खिचडी पण बनवलेली आहे मुगाच्या डाळीची. तर मंजूताईला म्हणा खूप सारा आशीर्वाद. त्यांच्या मनामध्ये आलं आणि तुम्हाला काहीतरी खायला द्यायचंय म्हणून त्यांनी असंच तुम्हाला हे खाऊ पाठवलेलं आहे. ते आपण पावभाजी मस्तपैकी बनवलेली आहे. तर कशी झाले मला सांगा हा खाऊन.